विधान परिषद आमदार दादाराव केचे यांना काल रात्री काही महिलांनी अडवून नुकत्याच झालेल्या निवडणुकीचा पराभव आपण विरुद्ध पक्षाचा प्रचार करण्याचा सल्ला दिल्यामुळे आम्ही पडल्याचा आरोप करत आमदार दादाराव केचे यांच्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली होती. आमदार दादाराव केचे यांनी या संदर्भात आर्वी पोलीस ठाणे येथे तक्रार नोंदवून आरोपींना अटक करण्याची मागणी केली. विधान परिषदेचे आमदार दादाराव केचे यांच्या सार्वजनिकरित्या अपमान केल्या प्रकरणात आज साडे अकराच्या सुमारास सर्व राष्ट्रीय पक्ष, घटक पक्ष, सामाजिक संघटना व आर्वीकर जनता यांनी एकत्र येत पोलीस स्टेशन आणि ए डी ओ कार्यालय येथे मोर्चा काढत निवेदन दिले. या प्रकरणाचा जाहीर निषेध नोंदविण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या प्रकरणात संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहिती दुपारी साडेचार वाजता ठाणेदार सचिन डेहनकर यांनी दिली. या संदर्भात दादाराव केचे यांनीही तक्रार दाखल केली असल्याचे सांगितले. आमदाराच्या या प्रकरणाचा जाहीर निषेध नोंदविण्यात आला. या प्रकरणात भाजपचे आमदार सुमित वानखडे, काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल, विधान परिषद आमदार दादाराव केचे काय म्हणाले ते पहा या सविस्तर व्हिडिओत.
आम्ही त्याचा मान ठेवणार आहे. त्याला शोभायला पाहिजे ह्या गोष्टी करताना.
दादा, तुतारी में चल जाओ दादा, तुतारी में.
दोन महिन्याचा पद्धत आहे.
तुतारी
लोकांना म्हणायला स्वतःच्या भरोश्याने
तुतारी में चल जाओ दादा, और कुछ नहीं बचा.
मदत केली त्याच्या आम्ही त्याच्याने घातलं म्हणून
तुतारी में चल जाओ, तुतारी.
निषेध केला पाहिजे का नाही केला पाहिजे? आणि हे जे प्रकरण आहे असं होऊ नये, मी एवढं बोलतोय आणि पुन्हा आर्वीच्या जनतेला एक विनंती करतोय सर्वांना. पुन्हा बाळाभाऊ असे म्हणत आहे की आपल्याला सर्वांना इथून पोलीस स्टेशनला जायचं आहे. जेवढे लोक इथे सहभागी आहे निवेदनासाठी, पूर्ण लोकांना सोबत चालायचं आहे, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आम्ही जाणार नाही इथून बंद केल्याशिवाय.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
कोई शटर टाक, कोई शटर टाक.
नहीं चलेगी. दादारावजी केचे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, अरे दादारावजी केचे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, दादारावजी केचे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा.
आपला मुलगा उद्या जर ड्रग्सच्या मागे लागला, गांजाच्या मागे लागला, दारूच्या मागे लागला तर तो आमच्या घरचा पोरगा आहे, त्याचं दुःख आम्हालाही होणार आहे. काही भाडोत्री आणून जर तुम्हाला मारहाण करत असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही फक्त आवाज द्या. दादारावजी आमदार आहे म्हणूनच नाही तर सर्वसामान्य रस्त्यावरचा माणूस जरी असाल तरी आहे.
आरोपींना अटक, आरोपींना अटक. सर्व मार्केटमधील दुकान मालकांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपला स्वतः स्वतःहून आपापली दुकाने कृपया बंद ठेवावी आणि या निषेध मोर्चाला आणि आर्वी बंदला सर्व दुकान मालकांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
कालची घटना निश्चितच दुर्दैवी आहे आणि इलेक्शननंतर असे वादाचे विषय होत असतात, परंतु हे विषय पक्षाच्या लेवलवर पण सॉर्ट आउट करता आले असते, परंतु ते सार्वजनिकरित्या झालं हे निश्चितच दुर्दैवी आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांचा जो रोल या इलेक्शनमध्ये राहिला आहे त्याच्या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे. त्या असंतोषाचा उद्रेक कदाचित काल झाला असेल आणि आज या घटनेचा निषेध म्हणून तुतारी आणि काँग्रेस पक्षाने जो मोर्चा काढला, निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांची मदत त्यांना या निवडणुकीमध्ये झाली असेल, त्या मदतीचा उपकाराची परतफेड म्हणून आज त्यांनी मोर्चा काढला असेल. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांचं आणि काँग्रेस आणि एन सी पी यांचा या निवडणुकीतली जी छुपी युती आहे तीसुद्धा या निमित्ताने उघड झालेली आहे.
माझ्या दृष्टिकोनातून भाजपाची ती अंतर्गत कलह होती जी चव्हाट्यावर आली, ती चव्हाट्यावर अशा पद्धतीने येऊ नये. शिष्टाचारी पद्धत एक वागणुकीची असावी. आमच्याही पक्षातल्या दादांनी, जसं भाजपातल्या दादांनी तुतारीला मदत केली, आमच्याही पक्षातल्या दादांनी ए बी फॉर्मचा घोळ घालून तुतारीला मदत केलीच आहे. पण आम्ही गांधीवादी विचारांचे लोक, आम्ही सर्व सेवा संघाचा विचार घेऊन चालणारे लोक, आमची आमच्या लोकांनी वागणुकीत संयम ठेवला आणि गोडसेवादी प्रवृत्तीतून आलेली भाजपा आहे म्हणून त्यांच्या लोकांना संयम बाळगता आला नाही आणि तो संयम तुटून त्यांचा तो रस्त्यावर चव्हाट्यावर आला. या विषयावर फारसं काही मी भाष्य करणं योग्य नाही, पण जी माझी माहिती आहे त्यांनी अडवणूक करून रस्त्यात विचारपूस केली, विचारणा केली आणि त्याच लोकांनी आमच्या काही कार्यकर्त्यांना त्यांचे दादांचे व्हिडिओसुद्धा दाखवले की त्यांनी सांगितलं तुतारी चालवा, पंजा चालवा, असं करा तसं करा. तर ठीक आहे, शिष्टाचार हा दोन्ही बाजूनी असला पाहिजे मी म्हणतो. जेव्हा आपण एखाद्या पक्षाचे नेते आहोत तेव्हा आपल्याकडूनही आदर्श बाळगला गेला पाहिजे आपल्या पक्षाबद्दलचा, आणि त्या लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या नेत्यासोबत रस्त्यावर भर चौकात अशी वागणूक योग्य नव्हती. जे झालं ते वाईट आहे, दुर्दैवी आहे आणि आर्वीच्या राजकारणाला शोभण्यासारखं नाही. नाही नाही सर्वपक्षीय वगैरे मला दिसले नाही. काँग्रेसचे शहराध्यक्ष त्या ठिकाणी मला दिसले नाही, तालुकाध्यक्ष दिसले नाही आणि संघटनेतला कोणताच माणूस त्या ठिकाणी मला तरी दिसला नाही. फारशी ही गोष्ट आम्हाला उशिरा कळली. या गोष्टीचं समर्थन होऊ शकत नाही हे तेवढंच खरं आहे. पण काँग्रेस म्हणून आम्ही काही सर्वपक्षीय वगैरे आम्हाला कोणी बोलवलं नाही आणि असं काही आमचा विचारविनिमय त्याच्याबद्दल आमच्याशी कोणता विचारविनिमय त्यांनी केला नाही. त्यामुळे सर्वपक्षीय वगैरे असण्याचं काही कारण मला तरी दिसत नाही.
सभासुद्धा झाली आणि या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जे उमेदवार आपले भारतीय जनता पार्टीचे उभे उभे होते त्यांच्या प्रचारार्थ सदैव मी तत्पर होतोच आणि त्या अनुषंगानंच काही लोकांचा, महिला प्रतिनिधींचा काही कारण नसताना आक्षेप घेण्याचं काम, अश्लील भाषेमध्ये शिवगाळ करण्याचं काम एक मोठा जाणकार नेता जो भारतीय जनता पार्टीच्या प्रतिनिधित्व करतो आहे त्या नेत्याच्या माध्यमातून कुठंतरी जशी हे सारिका लोखंडे आहे, मनीषा बावणे आहे, शुभांगी भिवगडे आहे, लक्ष्मी घाटनासे आहे, या तीन चार महिलांचा पराभव झाला. वास्तविक पाहता सारिका लोखंडेच्या संदर्भात मोठा उपद्रव म्हणजे साधारणतः रोष, पाच वर्षामध्ये काही कुठे जाणं नाही, मतदारांच्या भेटीगाठी नाही. मग दलित वार्ड जो आहे ज्या ठिकाणी मातंग आणि एस सी समाजाचं मोठ्या प्रमाणात प्राबल्य आहे त्या ठिकाणी त्यांना फिरणंसुद्धा कठीण झालं होतं. अशा याच्यात त्यांचा पराभव झाला. मनीषा बावणे ह्या नवीनच उमेदवार दिल्या गेले, त्या ठिकाणी आमच्या गिरी मॅडम ज्या उपाध्यक्ष होत्या त्यांचा दावा होता, त्यांना निवडणूक म्हणजे उमेदवारी दिल्या गेली. वेळेवर त्यांचा एबी फॉर्म त्या ठिकाणी दाबून ठेवण्यात आला आणि वेळेवरच मनीषा बावणेला उमेदवारी दिली. शुभांगी भिवगडे प्रभाग क्रमांक त्या ठिकाणी त्यांना तीनमध्ये उमेदवारी दिली होती, वेळेवरच त्यांची उमेदवारी दुसऱ्या वार्डात दिल्या गेली म्हणून त्यांचा पराभव झाला. लक्ष्मी घाटनासे याही यांना राजकीय कोणताही हे नसताना त्यांना उमेदवारी दिल्या गेली म्हणून त्यांचा पराभव झाला आणि त्यांचा रोष मी वार्डात आलो नाही, मला त्यांनी बोलावलंच नाही, तर मी वार्डात जाणार कसा? ज्या ज्या उमेदवारांनी मला बोलावलं त्यांच्या वार्डामध्ये गेलो, घराघरापर्यंत पोहोचलो आणि सगळेच उमेदवार आपण निवडूनसुद्धा आणलेले आहे. आणि त्या भावनेतूनच कारण नसताना काहीतरी मोठ्या नेत्यांच्या माध्यमातून आर्वीत जो राजकारण करतो आहे त्यांनी कुठंतरी या लोकांना एकाचे दोन सांगून माझा अपमान कसा होईल या भावनेतूनच त्यांनी काल हे षडयंत्र रचलं. त्यांनी अश्लील प्रकारे शिवगाळ करून तुम्हीच आमच्या सीट पाडल्यात असा कांगावा करून माझ्यावर एक प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातूनच काल त्या लोकांचे मी एकूण सारिका लोखंडे, मनीषा बावणे, शुभांगी भिवगडे, लक्ष्मी घाटनासे, धनंजय घाटनासे, पंकज लोखंडे, रवी गाडगे, प्रतीक बावणे, संजय घाटनासे अशा लोकांचा मी काल रिपोर्टसुद्धा दिलेला आहे. या लोकांच्या माध्यमातून एकंदरीत माझ्यावर प्रतिहल्ला करण्याचं षडयंत्र रच रचलं गेलं आणि त्या माध्यमातूनच तो प्रकार अशा पद्धतीनं घडलेला आहे. टक्के षडयंत्रच आहे की माझं राजकीय वजन वाढू नये आणि त्या माध्यमातून कुठंतरी हे अंतर्गत षडयंत्र आहे.
आज जो जनतेने सर्व सर्वपक्षीय सर्व पक्षीयांनी ठरवलेला हा जो निषेध मोर्चा होता तो याच्यासाठी होता का ही जे एक वर्षापासून या मतदारसंघात तानाशाही चालू आहे, माफिया चालू आहे, गुंडागिरी चालू आहे, तेव्हा ही कदाचित सर्वसामान्य लोकांवर माव माऊलीवर होऊ नये याच्यासाठी हा निषेध मोर्चा आयोजित केला आहे, सर्व पक्षांनी केला आहे. हे हे आता आजचं प्रत्यंतर आहे.
काल जे झालं ते एका ज्येष्ठ ज्येष्ठ व्यक्तीसोबत असं होणं म्हणजे खूप लज्जास्पद गोष्ट आहे आणि याचा कुठेतरी निषेध व्हायला हवा असं मला वाटतंय आणि कुठेतरी लोकशाहीलाही तडा जातोय असं वाटतंय.